शिवशरणार्थ. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर बऱ्याच दिवसांनी मी आपल्याला पाचारण केलं. वास्तविक पाहता माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी, मी नेहमीच बोललेलो आहे, तेरा वर्षात मला कुणी न्याय सेवेत मिळाला नाही, तो माननीय आंबेडकर साहेबांनी मला दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं आयुष्यभर शतशः ऋणी आहे. मध्ये साहेबांनी नाशिक आणि लोणावळा या ठिकाणी जे लोकसभेला उमेदवार महाराष्ट्रात उभा केले होते वंचित बहुजन आघाडीकडून, त्या सर्वांच्या दोन ठिकाणी मिटिंग घेतल्या, आम्ही त्या दोन्ही अटेंड केल्या. या महाराष्ट्रामध्ये आत्ता आपण पाहतोय ओबीसी आणि मराठा हा जो सामाजिक तेढ निर्माण होत आहे, कुणी राजकारणासाठी करत असेल किंवा समाजकारणासाठी असेल, परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातलं वातावरण जातीय याच्यातून खेडोपाड्यापर्यंत, गावापर्यंत अगदी दूषित झालेलं आहे. कुणी कुणाच्या घरी जात नाही आहे, कुणाच्या धार्मिक कार्याला जात नाही, लग्नाला जात नाही, मैतीला जात नाही, दुकानदारीला जात नाही. आणि हा विषय इलेक्ट्रॉनिक आणि याच्या सर्व माध्यमातून या ठिकाणी वाढत चाललेला आहे. ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा बांधवांचे नेते या ठिकाणी आपापल्या समाजाकरता या ठिकाणी झटत आहेत. या ठिकाणी माननीय श्री जरांगे पाटील साहेब यांनी गरजवंत मराठ्याचा लढा यासाठी वेळोवेळी उपोषण केलेले आहेत, आंदोलन केलेले आहेत. यापूर्वी मराठा बांधवांनी बावन्नच्या वर या ठिकाणी मोर्चे काढले, आंदोलनं केली, कुठेही गालबोट लागला नाही. अनेक लोकांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या समाजासाठी, याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. या दृष्टिकोनातनं आमचे जे वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांबरोबर दोन वेळा मिटिंग झाली. मी लिंगायत समाज म्हणजे ओबीसी मधनं असताना सुद्धा मला छत्रपती संभाजीराजे प्रणित देशव्यापी नोंदणीकृत संघटनेचा एक मराठा लाख मराठाचा मी अध्यक्ष आहे. या ठिकाणी काम करत असताना आमच्या ज्या भावना आहेत, आम्ही चौतीस वर्ष पोलीस खात्यात होतो, सर्व धर्म समभाव, सगळा समाज आमचा या ठिकाणी एक आहे, एका आईची आपण लेकरं आहोत, या देशात राहणारे. यांचे प्रश्न हे सामंजस्याने एकत्र बसून मिटले पाहिजे, सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचं आयुष्य या ठिकाणी खर्च केलं. चाळीस वर्ष या ठिकाणी छत्रपती शिवराय आमच्या काळजामध्ये आहेत. आणि असं आहे, असं असताना आपण पाहिलंय मनोज जरांगे पाटला साहेबाचं आंदोलन चालू असताना आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडून या ठिकाणी दहा लक्झरी गाड्या आणि हे पंढरपूरहून साठे साहेबांनी फोन केला, आम्ही पाठवतोय. आम्ही लाईव्ह घेऊन त्यावेळेला नकार दिला. शिवसेनेनं, पक्षानं, मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर कारवाई केली चालेल, परंतु मराठा बांधवांना जोपर्यंत आरक्षण करा उपोषण त्यावेळेला जरांगे पाटलांचं चालू होतं, आम्ही दसरा मेळाव्याला गेलो नाही. छत्र आमच्या दीपक भैयाचा वाढदिवस आम्ही लाईव्ह मध्ये सांगितलेला आहे, आत्ता आम्ही बोलत नाही किंवा कुणाची मतं पाहिजे म्हणून बोलत नाही.
समाजा समाजामध्ये जो हा वाद निर्माण होत आहे तो कुठेतरी संपवावा आणि ती संपवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांमध्ये आहे, कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि या देशाला ज्यांनी माणसा माणूस म्हणजे जगण्याचा अधिकार ज्या बाबासाहेबांनी घटनेन्वये आपल्या सर्वांना दिला, त्यांचे हे नातू हे या ठिकाणी यातनं मार्ग काढू शकतात असं आमचं मत आजही आहे. आम्ही या ठिकाणी त्या दृष्टिकोनातनं साहेबाकडे पाहत होतो, परंतु वास्तविक माननीय आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी जरांगे पाटील असतील, मराठा बांधवाचे नेते असतील, ओबीसीचे कुणी भुजबळ किंवा लाखे साहेब किंवा बाकीचे कुणी असतील, या सर्वांना सरकार बाजूला ठेवा, परंतु आंबेडकर साहेबांमध्ये ही ताकद आहे होती की त्यांनी या दोन्ही समाजाच्या नेत्यांना एकत्र बसून या ठिकाणी यातनं मार्ग काढला पाहिजे होता आणि आंबेडकर साहेबांचा शब्द कुणी मोडेल अशी ताकद कोणामध्ये नाही. आजही आम्हाला त्याबद्दल त्याची खात्री आहे, कारण आजही जरांगे पाटील साहेब एवढं जरी या ठिकाणी आरक्षण बचाव ह्याच्या यात्रे माध्यमातनं या ठिकाणी या नोंदी ज्या घेतल्या कुणबीच्या ते इतक्या लाख रद्द करा, सगळे सोयऱ्याबद्दलचं किंवा हे जे स्टेटमेंट आलेले आहेत आंबेडकर साहेबांकडून किंवा वंचित बहुजन आघाडीकडून, तरी सुद्धा जरांगे पाटील यांनी त्याच्या विरोधामध्ये ब्र शब्द काढलेला नाही असं माझ्या माहितीप्रमाणे आहे. आजही ते म्हणतात की आंबेडकर साहेब असे बोलू शकतात काय, म्हणजे या पद्धतीनं ते बोलतायत. मग याचा अर्थ या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी दोन्ही समाजाला सर्वांना बसवून या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे होता, अशी आमची एक वंचित बहुजन आघाडीच्या एक सदस्य किंवा त्यांचा एक लोकसभेचा उमेदवार आज कितीही केलं तरी तीन नंबरला मी मतदानाला आहे, साडे तेहतीस हजाराच्या आसपास या ठिकाणी मतदान आम्हाला झालेलं आहे आणि त्याचा एक कार्यकर्ता म्हणून आमची भावना किंवा आमच्या आशा अपेक्षा आंबेडकर साहेबांकडे होत्या, परंतु तसं न होता या ठिकाणी आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव या माध्यमातून साहेबांनी जी यात्रा काढली यामध्ये आम्ही सोलापूर असो, धाराशिव, उस्मानाबाद, भूम, परांडा या ठिकाणी आम्ही सामील झालो नाही, कारण माझ्या मराठा बांधवाच्या विरोधातली ही यात्रा आहे, रथयात्रा आहे, आरक्षण यात्रा आहे, अशी आमच्या भावना आहेत. कारण दोघांनाही आम्ही ओबीसी समाजाचे आम्ही बी आहोत, परंतु यातनं मार्ग काढला पाहिजे काहीतरी, अशी आमची भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातनं यात आम्ही समावेश कुठेही झालो नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं आता या सर्व भूमिकेतनं आम्ही मराठा बांधवाच्या आरक्षणला मनोज जरांगे पाटील साहेब यांची जी ह्याची भावना त्यांची जी आहे, आंदोलन त्यांचं जे चाललेलं आहे त्याच्या विरोधामध्ये ही ओबीसी यात्रा आहे. सात तारखेला ह्याला औरंगाबादला समारोप आहे. आम्हालाही अनेक त्या पक्षाकडून बाकीचे निमंत्रण आमंत्रण किंवा बाकीचं आहे, परंतु आम्ही या गोष्टीमुळं या ठिकाणी व्यथित होऊन आज वंचित बहुजन आघाडी वसंत मोरे पुण्याचे गेले, ते लगेच कुठंतरी गेले, काय झालं आम्हाला माहीत नाही, परंतु जे उमेदवार होते ते या पक्षाचे एक उमेदवार या गेलेले आहेत. आणि आज मी वंचित बहुजन आघाडीचा उस्मानाबाद जिल्ह्याचा धाराशिवचा एक उमेदवार होतो, तीन नंबरला मी आहे. कितीही मतं कमी असली तरी साडे तेहतीस हजाराच्या आसपास मला मतं मिळालेली आहेत. आणि मी आज वंचित बहुजन आघाडी त्यांचं मी शतशः आंबेडकर साहेबाचा ऋणी आहे. त्यांनी स्वतः हेलिकॉप्टरनं स्वतः आले, उस्मा धाराशिवला आले, बार्शीला आले, सभा दिल्या. सुजात आंबेडकर साहेबांनी दोन दिवस माझ्यासाठी घालवले. मतं काय पडली नाही, का पडली नाही तुम्हाला माहिती आहे. वादळ काय होतं, दिशा काय होती, मुस्लिम दलित बांधव घाबरलेले होते, जरांगे पाटील साहेबांमुळे मराठा बांधव या ठिकाणी नाराज होते. याचा सगळ्या त्या वावटळीमध्ये आम्ही सापडलो आणि त्यामुळे आम्हाला ही मतं या ठिकाणी कमी मिळले. तरी सुद्धा आम्ही हार मानलेली नाही. या त्या सगळ्या निवडणुका असतील, आमदारकी असेल, या ठिकाणी पर्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत. त्यामध्ये तिळमात्र शंका बाळगायचं कारण नाही, कारण या दोघांचंही मनगट पकडायची ताकद भाऊसाहेब आंधळकरामध्येच आहे. इतर कुणीही किती काय छक्के पंजे करून बोललं तरी त्यांना शक्य नाही. फक्त भाऊसाहेब आंधळकर कुठल्या माध्यमातून पुढे काय होईल हे सांगता येणार नाही. ज्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचा आटम बॉम्ब पडला त्याचप्रमाणे दुसरा काय आटम बॉम्ब पडेल हा विषय वेगळा आहे. पण या आमदारकीला सुद्धा मी या ठिकाणी आपली ताकद दाखवली. हार जीत होत राहते. अनेक वेळा प्रयत्न केला, चार वेळा मांजर वर चढतंय, खाली उतरतंय, माकड तीनदा खाली पडतंय, एकदा ती चढतंय झाडावर. त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी या सगळं जे आमचं म्हणतो स्वप्न आहे ते साकार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि आज मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबाचं शतशः ऋणी राहून या ठिकाणचे बरेच त्यांचे नेते आहेत, त्या सगळ्यांचे मी आभार यामध्ये मानलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातनं मी आज या ठिकाणी जी मराठ्यांच्या विरोधातली थोडक्यात भूमिका बाळासाहेबांनी स्वतः दोघांना बसून हे मिटवणं गरजेचं होतं, परंतु तसं न होता हे मंडल आयोगाचं वगैरे सगळं बाळासाहेबांची काय म्हणतं पायाची धूळ आम्ही असो हा विषयच नाही, पण या ठिकाणी ती भूमिका मला वाटतं की थोडीशी थोडी चुकीची आहे असा माझा या ठिकाणी म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी श्री जरांगे पाटील आणि मराठा समाज यांच्या मागण्याच्या दृष्टीच्या विरोधातली या ठिकाणी आरक्षण रथयात्रा काढली, त्यात मी सामील झालो नाही आणि याचा निषेध म्हणून मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. आभारी आहे.
साहेब, आपण आता हा राजीनामा दिलेला आहे, भविष्यामध्ये अ, कुठल्या पक्षामध्ये जाण्याचा काही विचार केलाय का?
साहेब, पुढे समाजसेवा हेच उद्दिष्ट आहे. माझ्यावरती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे साहेब, आनंद दिघे साहेबाचे संस्कार आहेत. त्यामुळं वीस टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण आम्ही करतो. आज बघतोय अन्नछत्र अमकं तमकं किती संकट आली, निलाव निघाले, भानगडी झाल्या, सगळं झालं. दहा दिवस आता अन्नछत्र बंद होतं, माझे मेहुणे वारले होते. कितीही आरोप कोणी करत असलं तरी सुद्धा मी समाजसेवा माझ्या माय माऊलीची, माता भगिनीची, बार्शीकरांची करत राहणार. आणि त्या माध्यमातून येणारे कोणतेही, मग कसं आहे, आपल्याला सत्तेत गेल्याशिवाय या समाजाचे प्रश्न सोडवता येणार नाहीत. आणि माझं जे स्वप्न आहे, मला आमदार व्हायचंय, मला गृहमंत्री व्हायचंय, हे स्वप्न मी त्या ह्याच्यात गेल्याशिवाय होणार नाही. मग मला अनेक आता अपॉर्च्युनिटी असतील आणि अनेक जण लोक मला संपर्कात आहेत. उद्या भविष्यात काय होईल हे सांगता येणार नाही. पण आजचं हे मी जे राजीनामा देतो याचा अर्थ मी कुठंतरी काय म्हणतात त्याला जरांगे पाटील साहेब किंवा मराठा बांधवाचं म्हणजे हे करतोय किंवा त्यांची, अजिबात नाही. मला मी पहिल्यापासून मराठा बांधवासाठी प्रत्येक पोस्ट माझी मराठा बांधवासाठी आहे. मतं मिळली नाही मिळली, मला दिलीच समजा मिळलीच नसतील या वेळेला, काहीच मतं मिळाली नाही मराठी बांधवाची, तरी सुद्धा मी मराठाच्या बांधवाच्या बरोबर खांद्याला खांदा. आजही मला मराठा लिंगायत आता समजायला लागलं मी बोलल्यावर, नाही तर मला सगळे मराठाच म्हणत होते की. आणि मराठा, मी मराठा हा छत्रपती शिवरायाचा मावळाच आहे मी, याचा स्वाभिमान, अभिमान आणि गर्व मला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं हे छत्रपती शिवराय माझ्यावरती इथं विराजमान माझ्या काळजात आहेत. त्यामुळं हे भविष्यामध्ये तुम्ही पाह पाहत पाहतच असणार, परंतु आम्ही प्रवाहाच्या बाहेर कुठं गेलेलो नाही. आम्हीच पर्याय बार्शीला होऊ शकतो. एवढंच तुम्हाला या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मला जनतेला आणि नेत्यांना सुद्धा सांगायचंय की भाऊसाहेब आंधळकरच पुढचा पर्याय आहे.
लोकसभे इलेक्शन नंतर अं, तुमचा फोटो एक व्हायरल झाला होता की कतले परिवार आणि तुमचा, मग तुम्ही वा- तुमचा वाद चालू आहे त्याच्यात.
हा, कतले साहेब हे आमचे तसे नातेवाईक आहेत. भावाभावामध्ये वाद होतो, असा वाद आमचा त्यांचा त्या पूर्वी झाला. आणि हे कुठंतरी काय म्हणतात त्याला, जे मी आता तेच सांगितलं, दोन्ही समाजाला एकत्र घेऊन का मिटवा म्हणतो, त्याच पद्धतीनं आपसातलं सुद्धा एकमेकाचं वैर मिटलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आम्ही, कारण जग बघायला आहे, हसायला जग आहे, नुसतं काड्या घालायला आणि बोटं घालायला जग आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण कुठंतरी थांबलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं आमचे पाहुणे रावळेच आहेत ते. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आमदार राऊतांची भूमिका महत्वाची ठरली. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हे मिटलं पाहिजे, तुमचं काय आहे ते, वाद कशाला वाढवता एकमेकाचा, तुम्ही त्याचं नुकसान करा, तुम्ही याचं नुकसान. आणि एवढंच नाही, पुढे तुम्ही विचारायच्या आधी मी सांगतो, आणि राऊत आणि मी सुद्धा एकत्र दोन वेळा तीन वेळा बसलेलो आहे. का बसलो? राजकीय तुमच्या चुली वेगळ्या असतील त्यांच्या आणि माझ्या, मी कुठे काय करेल, राजकारण काय करेल ह्याच्यामध्ये त्यांना काय देणं घेणं नाही, मला काय देणं घेणं नाही. परंतु आपसात जे घरापर्यंत आपण चाललोय, संसारापर्यंत चाललोय, कुणाकरता चाललो, या जनतेकरता किंवा जगाकरता किंवा राजकारणाकरता, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं राजाभाऊ राऊत यांच्या विरोधात ज्या माझ्या तक्रारी असतील त्या मी थांबवलेल्या आहेत. आणि त्यांनी माझ्या विरोधात जे काय असेल समजा किंवा त्यांचे कोण असतील ते, त्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही आपसात हा समझोता झालेला आहे की एकमेकाविरुद्ध कुठलंही बाकी भानगडी करत बसायचं नाही. राजकारण तुम्ही तुमच्या जागी करायचं, मी माझ्या जागी करायचं. राजकारणात तुम्ही आमचे हेच तो विषय नाही. परंतु अनेक आता काय आता काय लोक बोलतील मला माहित नाही.
एक महत्वाचा प्रश्न आहे तुम्हाला की आता तुम्ही इकडला राजीनामा दिलाय, असा तुम्हाला कुठला पक्ष वाटतंय की त्या ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर मराठ्याचा प्रश्न सुटेल वाटतंय का?
हा मराठ्याचा प्रश्न कुठल्याही सरकारला सोडवावाच लागेल, त्याशिवाय ते सरकारच अस्तित्वात येणार नाही. आता सुद्धा चाललंय जे आता जे राजकारण चाललेलं आहे, आता काय म्हणतात त्याला, शरद पवार साहेब असतील किंवा इकडं ठाकरे साहेब असतील, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, कितीही राग म्हणला तर ज्यांच्या हातात सत्ता किंवा ज्याचा निर्णय घ्यायचा अधिकार ज्यांना आहे त्यांनीच तो निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी भविष्यात आता ह्या जडणघडणीमध्ये कदाचित इलेक्शनच्या आधी हा प्रश्न सुटू शकेल, कारण त्याला खुर्चीवर परत बसायचा आहे किंवा दुसरी जी पार्टी आहे त्यांना सुद्धा तिथे यायचं आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळं मराठा बांधवाचा प्रश्न सुटल्याशिवाय ह्याला खुर्चीच मिळत नाही, हा प्रश्नच नाही.
असा कुठला पक्ष वाटतो तुम्हाला की तो प्रश्न सोडविल असं वाटतंय तुम्हाला?
आता हे तुम्हीच सांगितलं पाहिजे मला ना, तुम्ही मार्गदर्शन पत्रकारांनी करा की मी आता काय केलं पाहिजे.
साहेब, अं, कोणता पक्षात तुम्हाला जायला आवडेल?
तो झालं की नाही आवडीचं असं काय, तुम्ही एक इथला काय म्हणता विचार करा की आजपर्यंत मी शिवसैनिकच आहे होतो.
नाही, तुमच्या आवडीचा. आरक्षण मिळेल ना मिळेल हा विषय वेगळा सर. बर, शिंदे साहेबाबद्दल ह्या बाबतीत,
मी ऐका ना, उद्धव ठाकरेकडे बारा वर्ष होतो, मी बाळासाहेबांचा पाईक आहे, ठाकरे साहेबांचा, त्यांचे संस्कार माझ्यावर आहेत. मी तिथं होतो काय सेने तिकडे बाळासाहेब ह्याच्याकडे होतो, तो पक्ष एकच समजतो मी. त्यानंतर आता केवळ धनुष्यबाणाला ती जागा सुटली नाही, शिवसेनेचा अपमान झालाय, शिवसैनिकाचा अपमान झालाय, म्हणून धाराशिवची जागा मी लढवण्यासाठी या ठिकाणी बाळासाहेबाकडे गेलो. बाळासाहेबांनी मला त्या ठिकाणी उमेदवार दिली. मी शतशः आयुष्यभर त्यांचा ऋणी आहे. एवढा कुणी मान सन्मान मला दिला दिलाच नाही तेरा वर्षात, पण तेरा तासात साहेबांनी दिला, त्यांचं मी आहेच आभारी. पण आताची जी भूमिका आहे, माझं असं म्हणणं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या घराण्याला समजा कोण डावलू शकतो, कुणाची ताकद नाही. या सगळ्यांना एकत्र बसून पुढाऱ्यांपेक्षा पुढाऱ्याला राजकारण करायचं आहे, त्याहीपेक्षा तुम्ही आंबेडकर साहेब समाजकारण बाळासाहेब करताय, तुम्ही एकत्र बसवा, हे प्रश्न लगेच सुटला पाहिजे आणि सोडणार तुम्ही, कारण गावागावामध्ये फार वाईट परिस्थिती झाली.
शिंदे साहेबाबद्दल या बाबतीत काय बोलणं झालंय का?
आता ते गोपनीय असते सगळेच. मी तसा तुम्ही काळजी करायची नाही, आता आमदारकीला मी आहे एवढंच सांगतो.
शिंदे गटाकडून का?
काय सांगता येत नाही, तुमच्याकडूनच आता तुम्ही मतं दिली तरच मी निवडून येणार ना, नाहीतर ही महिला भगिनी आमची गेली इकडं, मी आहे तिकडं, तू आहे तिकडं, असं आहे ते. हा
म्हणजे परत एकदा शिंदे गटात जाण्याची मनस्थितीत आहात.
अजिबात नाही, तसं काही नाही. अजून तेच सांगितलं, त्याचा अटॉम बॉम्ब तुम्हाला मोठा दिसेल, काळजीच करायची नाही.
बर सर, आपल्याला अं,
आता निवडणुका लागलेल्या आहेत, मार्केट कमिटी किंवा नगरपालिका किंवा विधानसभा, त्याची काही तयारी तुम्ही केलेली आहे का?
सगळीच तयारी सगळ्याच ठिकाणी आहे. तुम्हाला असं वाटत असेल, म्हणतो ना आता राज ठाकरे काय त्याला काय कुठलं काय काय म्हणतात त्याला, पदावर आहे काय कुठल्या का आमदार का कावर आहे, तसं आहे आपलं, आपलं वेगळं काम आहे. त्यामुळे मी जिथं उभं राहील तिथं लाखाची गर्दी मागं असते, असा प्रकार आहे. त्यामुळे मी काय होतो का न होतो का, का ग्रामपंचायत नाही अमकं नाही ते नसू दे, पण जनताच्या हृदयामध्ये भाऊसाहेब आंधळकर आहे, त्यांची जाणीव त्यांना आजही असलीच पाहिजे, असं माझा अधिकाराने बोलतोय. मी केलंय.
येणाऱ्या विधानसभेमध्ये साहेब, तुम्ही ज्या पक्षात उभारणार आहात किंवा उभारणार, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काय रूपरेषा आखलेली आहे किंवा त्याची चर्चा झालेली आहे का?
हम्म. आता रूपरेषा ऐकायला ज्या वेळेला एक घटना घडली, धनुष्यबाणाला ते खासदारकीचं तिकीट मिळालं नाही म्हणून मी वंचितकडे जाऊन तिकीट मागितलं आणि मला मिळालं, सॉरी. तसंच आता या विधानसभेला काय परिस्थिती निर्माण होते, हे वेगवेगळे लढतात का एकत्र लढतात का, ह्यांच्यात ग्रुप काय म्हणतात ते, आता नावं घेत नाही ह्यांची, मी ह्यांना कशाला मोठं करू, हा उभा राहतो का तो उभा राहतो का काय तिकडं आता पुन्हा नावच घ्यावं लागतंय. मग असं जर उभा राहायला लागले तर माझी आवश्यकता आहे. आणि लोखंडे साहेब तिसरा पर्याय भाऊसाहेब आंधळकर आहे, दुसरं कुणी नाही.
साहेब, सात तारखेला सोलापूरला जरांगे पाटील यांची शांतता रॅली आहे, तर त्याच्यामध्ये आपला सहभाग असेल का आणि कशा पद्धतीने असेल?
त्यांना भेटायला जाण्याची माझी म्हणजे मानसिकता आहे. कदाचित उद्या तुळजापूरलाच मला बोलवलेलं आहे, मी तुळजापूरला जाणार आहे आणि तुळजापूरला जाऊन हे जे आहे या पद्धतीने मी राजीनामा दिला एवढंच. बाकी मला कुठं तिकीट द्या, मला उभा करा, माझ्या मागे राहा, अजिबात नाही. ते सुज्ञ आहेत सगळे, त्यांना योग्य वेळी काय निर्णय घ्यायचा तो पाहुणे घेतील, त्यामुळं त्याची काळजी करायचं कारण नाही. परंतु सक्षम असं संभाजीराजे माझ्या पाठीशी आहेत, संभाजीराजांचा आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, मी त्यांच्याच संघटनेच्या महाराष्ट्राचा एक मराठा लाख मराठाचा अध्यक्ष आहे. त्यामुळं भविष्यामध्ये काय होईल आता हे सांगता येत नाही, परंतु तुम्हाला पुढचा आमदार आपणच दिसणार, दुसरं कोण नाही.
साहेब, येणाऱ्या विधानसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे हा अजेंडा तुमच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये राहील का?
तो असणारच. तो त्याच्यासाठी राजीनामा दिला की आता, होय त्याच्यासाठी तर राजीनामा दिला, कशासाठी?
साहेब
मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणूनच दिला.
साहेब विधान
ओबीसी असताना मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला.
आणि बाळासाहेबाची
हो हो यस
साहेब विधानसभेतून
यात्राच आहे बचाव, ओबीसी बचाव, आणि साहेब स्वतः ओबीसीचे आहे,
ओबीसी असतानाही राजीनामा.
हा
तरी साहेबांनी राजीनामा दिलाय.
साहेब बार्शीत बार्शीतून अ, सोबत कोण असणार आणि विरोधात कोण असणार तुमच्या?
करेक्ट. मला सोबतची आवश्यकता नाही, एकटाच सक्षम आहे. तुम्ही आहे ना सगळे माझ्या बरोबर, आम्ही तर विश्वास ठेवतोय.
काय अपक्ष वगैरेचा काय विचार आहे का?
अपक्ष कशाला उभा राहावं लागेल मला? ते आता ते सगळं सांगायचं काय, होणारच सगळं. आणि तुम्हाला आता कसं अचानकच घडलं ते टीव्हीला सुरू झालं की मग कालवा झाला, तसंच काहीतरी होणार, काळजी करू नका.
जरांगे पाटील तुम्हाला थांबा म्हणलं थांबणार नाही साहेब.
काय ऑपॉर्च्युनिटी सोडणार, राहणारच ना. उद्या जरांगे पाटील आंबेडकर सगळे एकत्र होतील, काय सांगता येत त्यांचं?
परत तुम्ही येणार का मग वंचितमध्ये?
शेळके सर.
नाही नाही, आता कशाला वंचित मध्ये?
एकत्र.